और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
यांची मिसेस भाजपाची मोठे श राज्य स्तरावरती काम करतात, राज्य स्तरावरचं त्यांचं पद आहे. आणि हे त्यांनी अशी पाकिटं आम्ही त्यांच्या रेड हँड आम्ही त्यांना पकडलेलं आहे. आणि एकेका पाकिटामध्ये किती पैसे आहेत आता आम्ही ओपन करून दाखवतो तुम्हाला. आणि हे मंडलिक हे इथे राहतात, या बिल्डिंगमध्ये राहतात.
इकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा, तीन हजार रुपये
राहू दे. तीन हजार प्रत्येक मताला तीन तीन हजार रुपये प्रमाणे हे वाटतायत. आणि यांना आम्ही रेड हँड इथे जागेवरती पकडलंय
आणि ह्यांच्या बरोबर यांच्या बरोबर एक पोरगा होता, तो स्लिप घेऊन पळून गेला. पाकिट जाईल हे आम्ही हे केलेलं.
प्रभाग क्रमांक सात मध्ये. आणि हे बीजेपीचे आहेत, राजम घोरपडेने पाठवलेले पैसे आहेत हे हे आम्ही स्वतः लाईव्ह पकडलेले आहेत. यांचे राज्य हे काका मंडलिक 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 यांची मिसेस मंडलिक राज्य.
नाही, ते खर्चाचे पैसे आहेत ताई.
विचार, तुम्ही विचारा प्रश्न
खर्चाचे पैसे.
ताई, विचार.
पैसे तुमच्याकडे हे सापडले का? पण हे पैसे तुमच्याकडे सापडले का?
यांनी येऊन हे घेतलं पिशवी.
पिशवी तुमच्याकडेच होती ना?
अच्छा, पण पिशवी तुमच्याकडे होती का आणि त्यात ही पाकिटं होती का?
हा माझ्याकडे शूटिंग आहे, आमच्याकडे प्रॉपर शूटिंग आहे.
नाही.
सुजय सुजेश सुजय यांच्याकडे जी पिशवी पकडली त्याची शूटिंग आपल्याला दाखव यांना. आणि तुमच्याकडे पिशवी तुमच्याकडे नाही पकडली?
तुम्ही मला जबरदस्ती
ऐका, मी जबरदस्ती करू शकत नाही म्हणतात. ही पिशवी त्यांच्याकडेच आहे, त्यांना नाही म्हणून मला सांगा. मी तुमच्याकडे लाईव्ह व्हिडिओ देतो, आम्ही तुमच्याकडे व्हिडिओ देतो लाईव्ह.
हे पैसे कसले आहेत तुमच्याकडे जे होते पैसे कसले आहेत?
मी नंतर उत्तर देईल तुम्हाला, मी आता बोलू शकत
आयचं नावाची चिठ्ठी आपण यांची
एक पोरगा एक एक पोरगा यांच्या बरोबर एक पोरगा यांच्या बरोबर
नावाची चिठ्ठी वगैरे काय नाही.
नाही नाही मध्ये यायचं नाही, यायचं नाही, तो यायचं नाही, नाही नाही यायचं, तो यायचं नाही.
होता, तो पळून गेला.
प्रवेश ए प्रवेश यायचं नाही. ए चल अरे धर. तू चल, तू चल प्रवेश, चल भरत ए चल
प्रवीण नाही, नाही प्रवीण.
ए तू भरत हे बघा. हा उठाव. हा हा थांब, शांत बसा. मी मुद्दाम प्रवीणला जाऊन हे बघा लाईव्ह, हे बघा, हे राजन घोरपडेच्या ऑफिसमधून निघालेले आहेत. तेव्हापासून माझ्याकडे पूर्णपणे शूटिंग आहे आणि त्यांना बरोबर मी त्यांच्या घराच्या इथे पकडलेलं आहे आणि त्यांचं पर पाकिट हे तीन हजार रुपये प्रमाणे हे वाटण्याकरता निघालेले होते, परंतु मी त्यांची गाडी इथेच थांबवली आणि त्यांची पिशवी मी काढून घेतली. ते बोलतात जबरदस्ती केली, परंतु मी त्यांची पिशवी काढून घेतली आणि त्यांच्या पिशवीमध्ये हे पैसे निघाले, पर पाकिट तीन हजार रुपये.
हे बघा, पर पाकिट तीन हजार रुपये हे करून हे वाटत होते. यांचा एक पोरगा होता, ते स्लिपा होत्या. आम्ही यांना धरल्यानंतर तो पोरगा त्यांचा पळून गेला. त्यांना धरण्यापर्यंत हे काकांनी हे केले.
आणि हे आणि हे भाजपाचे यांचे मिसेस भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणीवरती काम करतात, प्रदेश पदावरती काम करतात. मंडलिक यांचं आडनाव मंडलिक.
तक्रार केली आहे का तुम्ही आता कुणाकडे?
आम्ही तक्रार पोलिसांना फोन केलेला आहे, एटीएसटी टीमला फोन केलेला आहे आणि आम्ही पत्रकारांना फोन, हो निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार दिलेली आहे.
निवडणूक आयोगाकडे सांगितलेलं आहे का तुम्ही?
आता कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं झालं आता आम्ही यांना पकडून.
आणि कुठल्या भागात हा सगळा प्रकार सुरू होता?
हा हा प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक सात यांना राजन घोरपडेच्या ऑफिसमधून मी तिथून निघतानाच त्यांचा सीसीटीव्ही फुटेज तुम्ही सगळे चेक करू शकता. तिथून हे घेऊन निघाले बाईकवरती, त्यांची बाईक मी इथे आडवी टाकली आणि त्यांच्या बाईकला ही पिशवी होती. याच्यात माझ्याकडे शूटिंग सहित त्यांचे सगळं रेकॉर्डिंग आहे. म्हणजे हे सांगतील की माझ्याकडे नाही, तर माझ्याकडे पूर्ण रेकॉर्डिंग आहे.
तुम्ही याच्यावर काय खुलासा करणार आहात? हे पैसे तुमचे आहेत का?
मी काहीच करू शकत नाही मॅडम, मी काही नाही करू शकत.
ओके.
मी जे आहे ते कायदेशीर कारवाईला मी हे जाईल, सामोरा जाईल. पण हे काही माझं वाईट काम करत नाहीये मी.
हे जे तुमच्यावर आरोप केले जातात ते खरे आहेत?
हे चुकीचे आहेत, साफ चुकीचे आहेत.
मग ही पाकिट जी सापडली ही बरोबर आहे.
ह्यांच्यामध्ये कुणाच्या नावाच्या चिठ्ठ्या वगैरे होत्या का
चिठ्ठ्या
होत्या ना,
नाही, काहीच नाहीये.
होता, एक मुलगा होता, तो मुलगा
होता होता एक मुलगा यांच्या बरोबर
मग त्या
माझ्या
होता.
माझ्या बाईकवर कोणच
चिठ्ठ्या आहेत का तुमच्याकडे? तो पुरा
नाही, आम्ही त्याला
नव्हतं, माझ्या
तुम्ही एकटेच होते
धरेपर्यंत आम्हाला धक्का
एकटाच
का?
देऊन तो
आहे मी.
तुम्ही काय बोलतो, तुम्ही जर का म्हणू शकता
पळाला.
तुम्ही एकटेच होता?
हो, मी एकटाच आहे, माझ्याबरोबर बाईकवर कोणीही नव्हतं.
की हे पैसे त्याचे नाहीत, तीन तीन हजार रुपये पाकिट ठेवून कोण वाटतं का? हे कशाचे असतील हे तुम्हीही सांगू शकता पत्रकार बंधू.
हे काही पण आरोप करतायत अक्षरशः.
मग तुमच्याकडे कसले पैसे ते?
मी मी ज्यांना प्रश्न विचारते तुमचा अधिकार नाही आहे तो.
बरं तुम्ही विचारून घ्या.
यांचे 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 आमच्याकडे पूर्णपणे व्हिडिओ आहेत. हे कशासाठी हे करत होते हे सगळ्या गोष्टीचे यांचे पैसे
हे राजन घोरपडेच्या कार्यालयातलं निघाले, राजन घोरपडेच्या कार्यालयामध्ये
त्या कार्यालयात
रेकॉर्डिंग आमच्याकडे, आम्ही तुम्हाला
वाटत
जाऊ शकत नाही का मॅडम आपण कामानिमित्त काही?
रेकॉर्डिंग देऊ.
गेले होते ना तुम्ही राजन घोरपडे कार्यालयात आता?
मी काय मी कुठे गेलो होतो ते मी ज्यांना उत्तर द्यायचंय ना, हे बरं तुझा अधिकार नाही आहे.
माझ्याकडे शूटिंग आहे.
मी ज्यांना उत्तर द्यायचं त्यांना उत्तर देईल.
बरं ठीक आहे, पत्रकार बंधूंनी विचार.
मला बीपी आणि हार्टचा प्रॉब्लेम आहे, हा मला फुकट प्रेशराईज करतोय. माझं तोंड चुकलंय अक्षरशः
ठीक आहे, पोलिसांना कारवाई करू द्या.
आणि याने मला मारलं पण.
मग तुम्ही पैसे,
काय अधिकार आहे या? हा फक्त तो कंप्लेंट करू शकत होता आणि मी चुकीचं, मी पैसे कशासाठी आणले ते तुला माहिती आहे का?
फक्त म्हणजे तुम्ही पैसे वाटू शकता फक्त कशासाठी सांगा ना.
तू नाही बोलू शकत.
पत अहो पत्रकार आहे, बोला ना.
पत्रकारांपर्यंत पण नाही बोलणार. जे
का नाही मग?
सर ऐका ना, सर ऐका ना.
जे उत्तर आहेत ना, हे बघ माझं तोंड सुकलंय अक्षरशः.
हॅलो, हा
मला जर काय झालं तर जवळ
आमचा पण अख्खा गळा सुकला खुकला आहे.
चल शांत.
तू तुम्ही अतिरेक करताय असं.
हा तुमच्या जीवाचं काही होऊ द्या. हा तुमच्या जीवाचं आम्हाला काही हे नाहीये, आम्ही फक्त तुमच्याकडे पैसे पकडलेत हेच आम्हाला सांगतोय. आता तुम्हाला अटॅक आला काय झालं?
सर, हे कशाचे कशाचे पैसे होते हे?
मी मॅडम काहीच सांगू शकत नाही. मी ज्यांना उत्तर द्यायचं त्या वाटायला नाही आहे, ते पैसे खर्चासाठी आहे.
पण हे जे वाटतात ते कशाचे? तुम्ही बोलताय तुमच्या खर्चासाठी, तुम्ही मगाशी म्हणालात ना, खर्चासाठी आहेत का?
यांची व्हिडिओ आहेत आमच्याकडे. यांनी
करू दे ना, हे लोक पाठलाग करतात ना असं.
भाजपाकडून मतदारांना पैसे वाटप करत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना शिंदे गटाने केलाय. यावरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला. बदलापूर पश्चिमेच्या प्रभाग क्रमांक सात सानेवाडी भागात भाजप कार्यकर्त्यांकडून मतदारांना पैसे वाटप करण्यात येत असल्याचा आरोप शिवसेनेचे भरत नवगिरे यांनी केला. नवगिरे यांच्या वहिनी संदीपा नवगिरे या प्रभागात उमेदवार आहेत. भरत नवगिरे यांना पैसे वाटप करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर ते शनीनगर परिसरातील त्या इमारतीच्या बाहेर पोहोचले आणि तिथेच भाजप कार्यकर्ते आणि शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि मोठा राडा झाला.
राजन घोरपडे यांच्या ऑफिस आम्हाला ज्यावेळी खबर लागली की राजन घोरपडेच्या कार्यालयातनं पैसे वाटप होत आहेत, तर मी तिथे आमचा एक मुलगा आम्ही तिथे थांबवून ठेवला. जशी ही व्यक्ती ही पिंक कलरची पिशवी घेऊन ज्यावेळी निघाले त्यांच्या कार्यालयातनं, त्यावेळी मी त्यांच्या कार्यालयातनं पाठलाग करत आलो. त्यांचं घर इथे आतमध्ये आहे, ते आतमध्ये जाणार म्हणून मी त्यांना लगेच तिथे जागेवर थांबवलं. माझ्या मुलाने त्यांची जाऊन पिशवी चेक केली तर पिशवीमध्ये मला पाकिटं मिळाली. ज्यावेळी मी पिशवी ओपन केली त्यावेळी प्रत्येक मताला तीन हजार रुपये वाटप होतं. त्यांचा आज इथे वाटपाचा कार्यक्रम होता.
हा, येतो ना, मी येतो, पोलीस स्टेशनला येणार मी.
मतदारांना वाटप करताना पाहिलंय का तुम्ही?
मतदानाला वाटप करताना पाहिलं नाही, परंतु यांच्याबरोबर जी एक व्यक्ती होती त्याच्याजवळ स्लिपा होत्या, तो स्लिपा घेऊन माणूस त्यांच्या बरोबरीचा जो दुसरा बाईकवर होता तो पळून गेलेला आहे.
दरम्यान भाजपा पदाधिकाऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचे पैसे वाटप होत नव्हते. शिवसेना शिंदे गटाकडून करण्यात आलेल्या आरोपात काही तथ्य नसल्याचं सांगितलं गेलं.
हे आणि जो तुमच्यावरती आरोप केले जात आहेत भाजपावरती की पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होता, हे आरोप योग्य आहेत का?
नाही, हे सगळं खोटं खोटं आहे. हे काहीतरी बालंट ते आता आमच्यावर लावायला लागलेत. आणि आम्ही महिला प्रचाराला घेतो, त्या महिलांचे वाटायला द्यायचे पैसे होते दहा दिवसाचे पेंडिंग, ते आम्ही आज देणार होतो त्यांना. आणि हे शिवसेनेच्या महिलाच गुरुकमल बिल्डिंगमध्ये पैसे वाटताना दोन दिवस झाला आम्ही बघतोय. आमचं बिल्डिंगचं सीसीटीव्ही फुटेज तुम्ही चेक करू शकता.
अच्छा
आत्ता दीड दोन तासापूर्वीच आमच्या बिल्डिंगमधली एक महिला शिवसेनेची, तिच्याबरोबर एक हे बिल्डिंग फिरत होत्या.
अच्छा,
पण आम्ही प्रूव्ह नाही करू शकत, कारण आम्ही त्यांच्या मागे नाही जाऊ शकत ना.
बरोबर. मग हे जे पैसे होते हे मतदारांना वाटण्यासाठी नव्हते.
मतदाराला वाटायला आणलेलेच नाहीये ते.
हा.
मतदाराला वाटायला आणले असते तर त्याच्यावर नावं असते ना पाकिटावर.
मात्र बदलापुरात दुसऱ्यांदा मतदारांना पैसे वाटत हो वाटप होत असल्याच्या आरोपावरून राजकीय वातावरण पूर्णपणे गढूळ झालंय. या सगळ्यामुळे शहरात कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.